महाविकास आघाडीचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार जे आहेत ते बजरंग सोनवणे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार. तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, कशा प्रकारचे प्रतिसाद आहे, पहिल्यांदा तुम्ही बाहेर येत आहे?
मी पहिल्यांदा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब आणि सर्व पार्टीचे आभार मानतो. बीड जिल्ह्यातल्या जनतेला धन्यवाद देऊ इच्छितो की बीड जिल्ह्यातल्या जनतेचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व जनतेला आपण दाखवू शकता की बीड जिल्ह्यात किती उत्स्फूर्त स्वागत होत आहे. आम्ही काय कुठले JCB वगैरे कुणाला काय नाही म्हणतो, लोकातून जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. जनता स्वतः सगळी माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मला लोक दिल्लीला पाठवणार.
नाही नाही, उद्याच्याला आता ज्योती मेटे यांचे तुमच्यासोबत रेसमध्ये होत्या, त्या उद्या अपक्ष उमेदवार भरणार असं सांगितलं.
नाही, मला याच्यातली काही माहिती नाहीये, आपण त्यांना विचारू शकता. मला याच्यातलं काय सांगता येणार आहे
त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आरोप करतायत तुम्हाला खरेदी करून उमेदवार उभा केला असं सांगितलं.
नाही. तर त्यांचे कार्यकर्ते काय कार्यकर्ते काय म्हणतायत ते मी काय पाहिलेलं नाही किंवा मला त्याच्यात माहीत नाही. पण ती बजरंग सोनवणेची अवलाद कुणाला खरेदी करायची, जन्माला माणूस जन्माला.
नाही, पंकजा मुंडे यांच्या भगिनी होत्या, प्रीतम मुंडे पाठीमागच्या निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधामध्ये होत्या, 5 लाख तुम्ही मतं घेतलेली आहेत, यावेळेस पंकजा मुंडे 2 लाख मतांनी निवडून द्या असं सांगितलं त्यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच 2099च्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्याच्या नंतर दुसऱ्यांदा उमेदवारी द्यायचं सौभाग्य कुणाला मिळालं असेल तर ती मला मिळालंय. त्याच्यामुळे पहिल्यांदा इतिहास घडलाय आणि हा इतिहास नक्कीच विजयामध्ये सुद्धा हाच इतिहास घडणार आहे. प्रीतम मुंडे यांच्या विरोधातही मी लढलो, आदरणीय आता पंकजाताईच्या विरोधातही मी लढतोय आणि मी उमेदवार या राजकारणामध्ये खेळ म्हणून राजकारण करायचं असतंय, कुणाला वैयक्तिक टीका टिप्पणी नाहीये. मी आदरणीय पंकजाताई नाही, कुणी नाही, मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून लढणार आहे.
मला एक दुर्दैवाने प्रश्न या ठिकाणी, एक दुर्दैवाने प्रश्न विचारावा लागतोय. मराठा विरुद्ध ओबीसी महाराष्ट्रामध्ये वाद आहे, सगळा समाज तुम्ही तर सगळा मागे आहे का तुमच्या? ओबीसी असतील, मराठा असतील, सगळे सोबत आहेत का?
नाही, मला कुठल्या जातीपातीवरचा विषय नाहीये. हा विषय सगळा बीड जिल्ह्यातल्या अस्मितेचा विषय आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाचं आंदोलन असेल, मी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून त्या आंदोलनात सहभागीच आहे. पण याचा अर्थ असा नाही की मी कुठल्या जातीपातीचं राजकारण करतोय. धन्यवाद.
बजरंग बाप्पा सोनवणे आपल्या सोबत होते आणि हा सगळा परिसर आपण पाहिलेला आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत असताना आपल्याला पाहायला मिळतो. सगळी परिस्थिती आपण पाहिलेली आहे. माझ्या विरोधात जो कोणी उमेदवार असेल, त्या पंकजा मुंडे असतील, त्यांच्यासमोर मी उमेदवारी जी आहे ते निवडणूक लढवायला तयार आहे. पाठीमागच्या काळामध्ये त्यांच्या भगिनी माझ्यासोबत विरोधात निवडणूक लढवण्यासाठी होत्या, आता त्याही निवडणूक लढतात, त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे आहेत आणि त्या निवडणूक लढवत असताना जे आहे ते आपली काय परिस्थिती असणार आहे हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे की सगळी परिस्थिती असताना संपूर्ण बीड जिल्ह्यातील समाज जो आहे तो माझ्या पाठीमागे असल्याचं या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी आपल्याशी बोलत असताना सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव स्वामी, संग्राम धन्वे, Marathi Maharashtra news, Beed.